आदर्श देशभक्त, थोर स्वतंत्र सेनानी, स्वतंत्र सैनिक कैलासवासी बंडू पांडू नायकवडे, एकेकाळी क्रांतीवीर नागनाथअण्णांचे जीवाभावाचे सहकारी, त्यांच्या स्मरणार्थ कुस्ती आहे.
हा, ओके. श्रीमंत भोसले, मनोज माने.
आनंदराव पाटील नियुक्त झालेले आहे.
हो, हे बघा, आनंदराव पाटील एक या पश्चिम महाराष्ट्रातले उत्तम मिस्त्री आहे, पण ओंकार मिस्त्री, पण वैशिष्ट्य सांगतो, अखंड महाराष्ट्राला परिचित झालेले नाव आहे ओंकार होंडाचे.
कुस्त्या मात्र कुस्त्याच आहे.
ते मिस्त्री आहेत हे मान्य आहे, पण कुस्तीवरती जीवापाड प्रेम असणारा माणूस. चार दिवसाला मला फोन असतो, पाटील सर कशी आहे तब्येत, तुमचं काम चालू आहे का? हे एवढे बारीक सारे. हो,
विजयदादा मुजुमले आपण चला.
आज चला, आज चला,
आणि श्रीमंत भोसले, नाव श्रीमंत आणि मनानं सुद्धा श्रीमंत असणारा
आलेला आहे. मनानं अतिशय शांत समय पैलवान.
माजी आमदार सुजित मिंचेकरांच्या गावचा पैलवान, हातकणंगले तालुक्यातला, पेठ वडगावच्या बाजूचा. या कुस्तीला राहुल जाधव आहे. वाळूच्या कुस्तीला आनंदराव पाटील आणि विजय मुजुमले दोन पंच आहे.
हा, आणि मैदानात आला मनोज माने. हो हो हो, आता दोन कुस्ती आहेत आणि पाहुणे तरच वाजवा, थांबा आता.
हे बापू, ह्या मनोज मानेची कुस्ती एकतीस तारखेला सुद्धा मेनीला आहे.
हा,
फार चांगली कुस्ती आहे. विक्रम घोरपडे बरोबर मेनी यात्रा कमिटी तर उपस्थित आहे. हा मनोज माने बार्शी तालुक्यातला आगळगाव का आगळगावचा, बार्शी तालुक्यातला.
बघा कुस्ती.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शाहरुख खान.